नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, ज्वारीचं गुळी खातात सध्या शेळ्या. सकाळी आपण एक वेळेस तुरीचं गुळी खाऊ घातलेलं होतं, नंतर 4G bullet, नंतर थोडीशी सुबाबूळ आणि आता ज्वारीचं गुळी. म्हणजे दोन दोन तीन प्रकारचे चारे, चार प्रकारचे चारे चालू आहेत आपल्याला शेळ्यांना. आता बघा, इकडे बघा, हे पाटबुकुड इकडे खात आहेत, तिकडे त्या दोन पाटी. तर बघा, आजचा विषय असा आहे की सर्वांना माहिती आहे की शेळीपालनामध्ये कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, तुमचं लिव्हर टॉनिक असो, हे सर्व औषधे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याचे रिझल्ट लई भारी भेटतात. बंदिस्त शेळीपालनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे, सर्वांना माहिती आहे. पण चुकतात कुठं, मी तुम्हाला ते सांगणार आहे. ज्यावेळेस ती देण्याची वेळ येत असते त्यावेळेस आपण चुकतो. म्हणजे कसं, आता इथं मी आणून ठेवलेलं आहे बघा. आता हिमालय लिव्ह 52 आहे, हे लिव्हर टॉनिक आहे. आता ह्याच्यावरती काय लिहिलं आहे, ह्याच्यावरती डोसेस असतात. आता 15 ते 20 ml लिहिलेलं आहे. मग आता आपण 20-20 ml पाजायचं का बोकडांना वगैरे शेळ्यांना? तसं अजिबात करायचं नाही. हे बघा, याच्यावरती ट्रीटमेंटल डोस म्हणजे खरंच जर तुमची जर शेळी जर चारा खात नाही, खरंच जर तुमच्या शेळीची किंवा बोकडाची जर भूक मंदावलेली असेल किंवा जास्त आवडीनं चारा खात नसेल, त्यावेळेस तुम्ही देऊ शकता ते डोसेसवरली, म्हणजे 15 ते 20 ml. पण सगळं व्यवस्थित आहे, कुठेतरी आहे चांगलं तिचं लिव्हरमध्ये चांगलं पचनशक्ती चांगली वाढावी किंवा किंवा आहे ते चारा व्यवस्थित तिला पचन व्हावा, चांगली भूक वाढ व्हावी, ह्याच्यासाठी फक्त तुम्ही 10 mlपर्यंत बस झालं. 7, 8, 10 ml. जर लहान पिल्लू असेल, आता समजा 3 महिन्याचा जर पिल्लू असेल, समजा नुकतंच खुराकावर घेतलेला आहे, 5 mlपर्यंत बस झालं त्याला लिव्हर टॉनिक. सांगायचा उद्देश हाच आहे की अतिशयोक्ती पण करायचं नाही. बरेच जण काय करतात, आता समजा बोकड आहे, ते वेट गेन व्हावं, चांगलं खावं म्हणून करतात काय, 20-20, 25-25 ml liver tonic पाजतात. असं करू नका आणि त्याच्यानं रिझल्ट बी तुम्हाला तितका अजिबात भेटणार नाही. उगाच लिव्हरवरती ताण येत असतो आणि होतं काय, त्याला पचन होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची, तितकं येळभर जर ते खात राहिलं तर त्याला पचन होणार आहे का? ते अजिबात होणार नाही. त्याला मग संडास लाग, बुळकांडी लाग, अशा गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे औषधांची अतिशयोक्ती अजिबात करू नका तुम्ही शेळीपालनामध्ये. आणि बऱ्याच जणांचा काय विषय असतो की आता समजा ही पाट आहे, ह्या पाठीला कसं आहे, आता कमीच औषधं लागतील ना, नाहीतर पाट आहे, हिला आता कॅल्शियम चालू करायचं आहे, 5 mlपर्यंत कॅल्शियम बास झालं हिला. मग तसंच तिसऱ्या चौथ्या वेताच्या शेळ्यांना 10 mlपर्यंत कॅल्शियम द्या. जसं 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 शेळीचं वेत वाढतं आहे तसं तसं औषधाचं प्रमाण वाढवा, मला हे सांगायचं आहे. कारण बघा, उगाच औषधांचं म्हणजे महागामोलाची औषधं असतात कुठेतरी. आपण मग आता बघा, लिव्हर टॉनिक 200 200, 400 400 रुपयाची औषधं आणायचं आणि ते पूर्ण वेस्ट करून टाकायचं किंवा त्याचा लाभ व्यवस्थित त्याला बेनिफिट जर तुमच्या शेळीपालनामध्ये जर नाही जर तुम्हाला घेता आलं तर त्याचा काहीच फायदा होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा कायमस्वरूपी. तर मला हेच सांगायचं ह्या व्हिडिओमधून, कॅल्शियम असो, लिव्हर टॉनिक असो, ह्यांचे व्यवस्थित डोसेस असतात. आणि बरेच जण काय करतात, आता समजा आता लिव्हर टॉनिक आहे, लिव्हर टॉनिक पाजतो आपण व्यवस्थित, मान्य आहे, आता लिव्हर टॉनिक आहे, भूक वाढ होत असते, पचन पण होते. आता ब्रोटॉन असतो, त्याच्यामुळे भूक वाढ होत असते. त्याच्यानं काय होते, भूक जर वाढली शेळ्यांची, चांगलं शेळ्या खातात, पण तो चारा पचला पण पाहिजे ना. त्यासाठी ती हिमालयाचं बत्तीसा पावडर, आपण व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे की शेळी पालनातली बडशोप म्हणून. हिमालयाचं बत्तीसा पावडर जर ह्या वैरणीवर मारा तर होते काय, ते भूकवाढीचा आपण लिव्हर टॉनिक दिल्यानंतर भूकवाढ होते, ती खाते पण, पचनात तर मदत होते. अजून थोडं तिला चांगलं नॅचरली पचन होण्यासाठी, शरीराला अंगी लागण्यासाठी, त्याचं वेट गेन होण्यासाठी हिमालयाचं बत्तीसा पावडर तुम्ही एक दिसाड चाऱ्यामध्ये मिक्स करू शकता. मिक्स म्हणजे असं वरी मारायचं पावडर वगैरे. सांगायचा हाच उद्देश आहे शेळीपालनामध्ये. हे बघा, कुठेतरी दोन चार गोष्टीवरती लक्ष देऊन शेळीपालनामध्ये आपल्याला म्हणजे कुठेतरी तितका फायदा होणार नाही. सांगायचा हाच उद्देश माझा. लहान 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 बारकावे, जो शेळीपालक लहान लहान बारकाव्याकडे लक्ष देतो तो त्याचं शेळीपालन सक्सेस होतं आहे, मला हे सांगायचं आहे. तर बघा, हे गोष्टींचे डोसेस पण तितकेच महत्त्वाचे आहेत. अतिशयोक्ती करू नका औषधांची, कारण आणि जंतनाशक दिल्याच्या नंतर लिव्हर टॉनिक तर तुम्हाला द्यायचंच आहे कंपल्सरी, आणि दररोज पण द्यायची गरज नाही. आता लिव्हर टॉनिक आहे म्हणून सांगतो मी, हा महिन्यामधून 7, 8, 10 दिवस दिले बस झालं. कारण बघा, आता गाभण शेळीला सध्याला लिव्हर टॉनिक चालू आहे माझं, हे लिव्ह 52. आता 10 दिवस लिव्ह 52 आणि त्याच्यानंतर काय देणार आहे बघा, ज्यावेळेस पाचवा महिना लागतो, शेवटचा महिना शेळी लागतो, त्यावेळेस द्यायचं शार्कोफेरॉल वेट. ही आहे शार्कोफेरॉल वेट. ह्याच्यानं काय होते, रक्ताची कमतरता दूर होत असते. कारण की बऱ्याचदा काय होते बघा, ज्यावेळेस शेळीची डिलिव्हरी होते त्यावेळेस पिलू थरथर थरथर कापते किंवा शेळीला व्यवस्थित म्हणजे रक्ताचा पुरवठा नसल्यामुळे त्या पिल्लामध्ये अंगात अवसानच राहत नाही, त्या पिल्लांचा मरतूक होते पिल्लांची, किंवा पिल्लू एकदम असं गेल्या पोटाचं एकदम असं म्हणजे आपण म्हणत असतो कमजोर पिल्लू जन्माला येणं, त्यावेळेस अशा गोष्टी होत नाहीत. त्याच्यामुळे शेवटच्या महिन्यामध्ये 15 ते 20 दिवस शार्कोफेरॉल वेट. आणि ज्यावेळेस आता 10 दिवसामध्ये शेळी येणार आहे त्यावेळेस तुमचं कॅल्शियम, लिव्हर टॉनिक, तुमचं भरडा खुराक सर्व गोष्टी बंद करून टाकायच्या. फक्त चाऱ्यावरती शेळी घ्यायची आणि तिची काळजी घ्यायची, लक्ष ठेवायचं त्या शेळीवर, बस एवढंच करायचं. कारण होतं काय, शेवटपर्यंत खुराक आपण दिलेल्या कुठेतरी पोटामध्ये फुगत असते ते, त्याच्यामुळे पिल्लांची जास्त हालचाल असते पोटामध्ये. कारण बघा, पिल्लांची हालचाल होत असते, त्याच्यामुळे ते भरडामुळे तुमच्या औषधामुळे थोडासा जास्त त्रास होऊ शकतो शेळीला, त्यामुळे ते संपूर्ण बंद करून टाकायचं. आता ते कशी हालचाल होते काय होते तेवढं काय डोकं लावण्याची आपल्याला गरज नाही, फक्त हालचाल होते गर्भाशयामध्ये इतकं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे शेळीपालनामध्ये. तर मला हेच सांगायचं होतं की नुसतं औषधं असणं गरजेचं नाही, तर त्या औषधाचे डोसेस सुद्धा तुम्हाला देण्याचे कसे द्यावं हे तुम्हाला लक्षात असलं पाहिजे. आणि देण्याच्या वेळा, सकाळी उपाशीपोटी सर्व औषधी देऊन टाकायचे. औषधी देण्यासाठीचा योग्य वेळ सकाळी लक्षात ठेवा सर्वजण, अजिबात संध्याकाळी वगैरे द्यायचं नाही. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.